An exclusive collection of diamond jewelry by PNG.
दलितांची जमीन काढून घेणाऱ्या समरजित घाटगेचा, दलितांची जमीन काढून घेणाऱ्या समरजित घाटगेचा.
सिद्धनेर्लीतील अन्यायग्रस्त दलित समाज बांधवांच्या वतीनं कागल तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी 100 वर्षापूर्वी दिलेल्या 5.5 एकर जमिनी हिसकावून घेतल्याचा आरोप करत दलित समाजाने समरजितसिंह घाटगे यांचा निषेध व्यक्त केला. पोलीस बंदोबस्तात दडपशाहीनं बळाचा वापर करून जमिनीचा ताबा आणि खोटे गुन्हेही दाखल केले. यावेळी शेतजमिनी पूर्ववत परत न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि आत्मदहनाचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिलाय. या उपोषणाला कागल तालुक्यासह जिल्ह्यातील दलित समाजाने पाठिंबा दिला आहे.